Shri Swami Samarth. Maghi Ganesh Jayanti कशी साजरी करावी, या दिवशी गणपती बाप्पांची पूजा कशी करावी, या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व विघ्ने संकटे दूर होऊन घराची आणि आपली भरभराट होते. त्यासाठी गणपतीची पूजा योग्य रीतीने करावी. या दिवशी गणपती बाप्पांना कोणता नैवेद्य दाखवावा, गणेश जयंतीच्या दिवशी म्हणजे माघी गणेश जयंतीच्या दिवशी चंद्रदर्शन केलं जात नाही, यामागे कोणती पौराणिक कथा आहे, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, तर याबद्दलची परिपूर्ण माहिती आज आपल्याला या व्हिडिओतून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या लाडक्या बाप्पांचे तीन अवतार सर्वसाधारणपणे मानले जातात. या तिन्ही अवतारांची उत्पत्ती ही वेगवेगळी आहे आणि वेगवेगळ्या तिथीमध्ये बाप्पांचा जन्म झाला. पहिला वैशाख पौर्णिमेच्या पृष्ठपती विनायक जयंतीचा दिवस, दुसरा दिवस हा भाद्रपद शुक्ल चतुर्थी हा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा दिवस हा माघी शुक्ल चतुर्थीचा म्हणजे गणेश जयंतीचा दिवस, असे साधारण तीन वेगवेगळे दिवस साजरे केले जातात.
भगवान गणेश हे हिंदू धर्मातील पूज्य दैवत असून ते भगवान शंकर आणि माता पार्वतीचे पुत्र आहेत. त्यांना विविध नावे आहेत, जसे की विनायक, गणेश, गणपती, मूषकराज अशा विविध नावांनी भक्त त्यांची आराधना करतात.
याबद्दल आणखीन एक सांगितलं जातं ते असं की गणपतीने असुरांचा वध करण्यासाठी तीन वेळा वेगवेगळे अवतार घेतले, ते हे तीन अवतार असं देखील मानलं जातं.
हिंदू धर्म मान्यतेनुसार माघी चतुर्थीला गणपती बाप्पांचा जन्म झाला आहे.
यातील तिसरा आणि माघ महिन्यातील अवताराविषयी असं सांगितलं जातं, स्कंद पुराणातही याचा उल्लेख करण्यात आला आहे.
म्हणून आपण मराठी महिन्यानुसार माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीचा दिवस हा गणेश जयंती म्हणून साजरा करतो.
असं म्हणतात की या दिवशी गणेशाने नरांतक राक्षसाला ठार मारलं, त्याच्या वधासाठी त्याने कश्यपाच्या पोटी विनायक अवतार घेतला, म्हणून हा जन्म माघी गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो.
यालाच माघी गणेश जयंती असं म्हणतात.
गणपती बाप्पांच्या जन्माच्या अनेक आख्यायिका तुम्ही आत्तापर्यंत ऐकल्या असतील. त्यापैकीच एक प्रचलित आख्यायिका आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ती म्हणजे पार्वती देवींनी चिखलापासून एक मूर्ती तयार केली. गंगा नदीच्या तीरावर जलवर्षाव झाला, त्याचं पाणी मूर्तीवर पडले, त्या मूर्तीमध्ये प्राण आले. पार्वती आणि गंगा नदीमुळे बाप्पाला बाप्पांचा जन्म झाल्यामुळे त्याला दैमुनतार असं देखील म्हटलं जातं. याशिवाय बाप्पाचा जन्म माघी शुक्ल चतुर्थी आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थी दरम्यान झाला. दोन वेगवेगळ्या तिथींना बाप्पांचा जन्म झाला. हा जन्म दिवस साजरा करणे म्हणजे माघी गणेश उत्सव किंवा माघी गणेश जयंती साजरी करणे होय. या व्यतिरिक्त बाप्पांच्या वेगवेगळ्या आख्यायिका आज देखील प्रसिद्ध आहेत. या दिवशी गणपती बाप्पांना मोदकाचा प्रसाद दिला जातो, त्याला मोदकाचा नैवेद्य आवडतो हे आपण जाणतोच. पण माघी गणपतीच्या काळात बाप्पाला तिळाचे लाडू किंवा तिळाचे मोदक करून प्रसाद म्हणून नैवेद्य म्हणून दाखवला जातो. म्हणून माघी जयंतीला तिलकुंद चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांना तिळाचा नैवेद्य अर्पण करणं हा खूप महत्त्वपूर्ण असतो.
माघी गणेश जयंतीला काही ठिकाणी हळदीचे गणपती बाप्पा बनवून त्यांची पूजा केली जाते. म्हणजे हळदीमध्ये थोडंसं पाणी मिसळून त्याची छोटीशी मूर्ती तयार करून त्याला गणपती बाप्पा समजून त्यांची पूजा करणे. हळदी कुंकू गंध फूल अक्षदा वाहून गणपती बाप्पांची स्थापना विड्याच्या जोडपानावरती केली जाते आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा केली जाते. तर काही ठिकाणी गणपती बाप्पांची या दिवशी आपण जशी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पार्थिव मूर्ती आणून त्याची जशी पूजा करतो अशी देखील पूजा केली जाते. परंतु आज आपण या व्हिडिओतून अतिशय साध्या सोप्या पद्धतीने घरातील मूर्तीचीच कशी पूजा करावी याबद्दलचा व्हिडिओ पाहणार आहोत. यावर्षीची माघी गणेश जयंती ही तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला साजरी केली जाईल. तर बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत ही चतुर्थी तिथी असेल. गणपती पूजेचा शुभ मुहूर्त हा तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असेल. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यावी. तिथे छोटीशी रांगोळी काढावी. रांगोळीवरती हळदी कुंकू वाहून त्यावरती पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावरती लाल वस्त्र अंथरावे. रांगोळी कधीही पांढरी ठेवू नये, त्यामध्ये थोडेसे का होईना रंग भरावेत किंवा तुम्ही हळदी कुंकवाने रंग भरू शकता. यानंतर आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण एक तामण घेतलेलं आहे. त्यानंतर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि डाव्या हाताने उजव्या हातामध्ये आपण एक एक पळी पाणी घेणार आहोत आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. त्यानंतर ते पाणी प्यायचं. दुसऱ्यांदा पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम माधवाय नमः, ते पाणी प्यायचं. त्यानंतर तिसऱ्यांदा पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम नारायणाय नमः आणि ते पाणी प्यायचं. आणि चौथ्यांदा पाणी घेऊन म्हणायचं आपण ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी आपण तामणामध्ये सोडायचं आहे. गणपती बाप्पांना आपल्या पूजेसाठी आवाहन करायचं आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. तर पूजेसाठी सर्वात आधी आपण दीप प्रज्वलन करून घेणार आहोत. त्यासाठी तांदळाची छोटीशी रास घालून त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती आपण निरांजन ठेवणार आहोत. निरांजन प्रज्वलित करून घ्यायचं आहे. त्यानंतर निरांजनाला हळदी कुंकू गंध अक्षदा पुष्प वाहून घ्यायचं आणि आपल्या पूजेची सुरुवात करायची आहे. मी काही जी काही पूजा करणार आहे ती पूजा देवापर्यंत पोहोचव अशी निरांजनाला आपण प्रार्थना करायची आहे आणि आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर गणपती बाप्पांना प्रथम आपण स्नान घालून घेऊया. त्यासाठी तामणामध्ये थोड्याशा अक्षदा वाहून त्यावरती हळदी कुंकू वाहून त्याचं आसन देऊन त्यावरती आपण गणपती बाप्पांची मूर्ती ठेवणार आहोत. तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान करण्यासाठी थोड्याशा पुष्प फुलांच्या पाकळ्या टाकून त्याचं देखील आसन ठेवू शकता. परंतु कधीही नुसतं तसंच ते गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून त्याला त्यावर अभिषेक करू नये. तर बघा, थोड्याशा पाण्यामध्ये गंगाजल घातलेलं आहे आणि त्या गंगाजल मिश्रित पाण्याने आपण गणपती बाप्पांवर अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कच्च्या दुधाने गणपती बाप्पांवर अभिषेक करणार आहोत. गणपती बाप्पांवर आपण या दिवशी पंचामृताने नक्कीच अभिषेक करावा. तर इथे मी फक्त कच्चं दूध वापरलेलं आहे. तुम्ही गणेश जयंतीच्या दिवशी पंचामृताने गणपती बाप्पांवर अभिषेक करू शकता. गणपती बाप्पांची पूजा करत असताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा उच्चार करावा. त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकता. या दिवशी तुम्ही आवर्जून संकटनाशन गणेश स्तोत्रांचं पठण करावं. अकरा वेळा पाठ तुम्ही करू शकता. यामुळे घरामध्ये कोणतंही विघ्न येत नाही किंवा आलेलं विघ्न हे दूर होतं. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करत असताना गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता. गणपती अथर्वशीर्ष तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता. दहा वेळा म्हणून अकराव्या वेळा फलश्रुतीसह तुम्ही वाचू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक केलेलं जे काही पाणी आहे, जे काही तीर्थ आहे, ते तीर्थ तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला देऊ शकता. अशा केल्याने देखील मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते आणि त्यांच्या करिअरमध्ये, अभ्यासामध्ये कोणत्याच अडचणी येत नाहीत. यानंतर स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर आरतीने ओवाळून घेतलेला आहे. यानंतर आपण सर्वात आधी कलश स्थापना करून घेऊया. त्यासाठी तांदळाची छोटीशी रास घातलेली आहे, त्यावरती आपण हळदी कुंकू वाहिलेलं आहे. त्यानंतर आपण त्यावरती तांब्याचा तांब्या पाण्याने भरून ठेवायचा आहे. त्याच्या गळ्याला लाल धागा गुंडाळून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपण स्वस्तिक हे चिन्ह काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाच किंवा सात हळदी कुंकवाची बोटे देखील उठवू शकता. त्यानंतर त्यामध्ये पाण्यामध्ये आपण एक सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, एक फूल आणि पाच विड्याची किंवा पाच आंब्याची पाने ठेवायची आहेत. हा कलश आपण कशासाठी करायचा तर सर्व देवी देवतांचं प्रतीक म्हणून तुम्ही हा कलश पूजेमध्ये मांडायचा आहे. हा कलश मांडून आपण सर्व देवी देवतांना आपल्या पूजेमध्ये सामील होण्यासाठी निमंत्रित करायचं आहे. तर असं केल्याने आपल्या पूजेमध्ये सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. कलशाला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर आपण कलशाला कापसाचं वस्त्र देखील अर्पण करणार आहोत. त्यानंतर पुष्प अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे कलशाची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप दाखवून घ्यायचे आहे. आता आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. त्यासाठी तांदळाची रास घातलेली आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं. गणपती बाप्पांची मूर्ती कोरडी करून त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती या तांदळावरती आपण ठेवायची आहेत. गणपती बाप्पांनाही हळदी कुंकू गंध लावायचा आहे. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी आणि माघी गणेश जयंतीच्या दिवशी चंद्रदर्शन हे निश्चित मानलं जातं. या दिवशी चंद्रदर्शन घडल्यास चोरीचा आळ येतो असं मानलं जातं. याच्या मागेही एक कथा आहे. विष्णू पुराणानुसार श्रीकृष्णांना एकदा गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घडलं होतं आणि त्यानंतर स्यमंतक मणी चोरल्याचा आरोप श्रीकृष्णावर झाला होता. एका पौराणिक कथेनुसार गणपती मूषकासह कैलासावर फेरफटका मारत होते. नुकतेच जेवण झाल्यामुळे गणपतीचे उदर चांगलेच लंबोदर दिसत होते. बालगणेशाच्या त्या रूपाला पाहून चंद्राला आपलं हसू आवरलं नाही आणि तो जोरजोराने हसू लागला. मूषकासोबत जात असताना चंद्राने असं उपहासाने हसणे गणपतीला अजिबात आवडलं नाही. त्यांनी त्याच्याबद्दल गणपती चंद्राला जाब विचारला, मात्र चंद्राचं हसणं थांबलं नाही. शेवटी गणपतीला राग अनावर झाला. चंद्रदेव, तुम्हाला तुमच्या रूपावर फार गर्व आहे आणि अहंकार आहे ना? यापुढे तुमचे तोंड कोणीही पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्याच्यावर खोटा आळ येईल असा शाप दिला. पाहता पाहता एक एक दिवस चंद्राचा क्षय होऊ लागला. चंद्र भयभीत झाले. शेवटी ते महादेवांना शरण गेले. चंद्राने महादेव शं शिवशंकराची कठोर तपश्चर्या केली. चंद्रदेवाला महादेवांनी अभय दिले आणि आपल्या मुकुटावर धारण केले. चंद्राच्या प्रार्थनेवरून महादेव ज्योतिर्लिंग रूपात प्रकट झाले आणि सोमनाथ नावाने प्रसिद्ध झाले. महादेवासह सर्व देवीदेवतांनी गणपतीला खूप समजावले. शेवटी गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. परंतु भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी तुझं तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहेल त्यावरती खोटा आळ येईल असं स्पष्टपणे सांगितले. तर या दिवशी आपण चुकून किंवा अनावधानपणे चंद्रदर्शन आपल्याकडून झाल्यास घाबरून जाण्याचं काही कारण नाही, कारण चुकून चंद्रदर्शन झालेल्याने संकष्ट चतुर्थीचे व्रत करावे. यथाशक्ती हे व्रत केल्यास खोट्या आळ आळातून तुझी मुक्तता होईल अशी गणपती गणपतीने सांगितलेलं आहे. त्यामुळे गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घडल्यामुळे श्रीकृष्णांवर जेव्हा आळ आला तेव्हा त्यांनी संकष्ट चतुर्थीचं व्रत केलं आणि तो त्यांच्यावर आलेला आळ हा दूर झाला. त्यामुळे तुम्ही देखील चंद्रदर्शन केलं तर तुम्ही नक्की संकष्ट चतुर्थीचं व्रत करू शकता. गणपती बाप्पांना या दिवशी दुर्वा आणि जास्वंदीचं फूल आपण आवर्जून अर्पण करायचं आहे. त्यासोबतच या दिवशी गणपती बाप्पांना तीळ वाहायला विसरायचं नाही. या दिवशी तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यासाठी गणपती बाप्पांना तीळ आणि रंगीत अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर या दिवशी प्रसाद म्हणून तिळाचे गुळाचे मोदक दाखवले जातात किंवा तिळगुळाचे लाडू देखील दाखवले जातात किंवा तुम्ही फक्त तीळ आणि गूळ देखील दाखवला तरी देखील चालेल. परंतु इतर दिवशी आपण मोदक दाखवतो त्यापेक्षा या दिवशी तिळाचे आणि गुळाचे पदार्थ गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून आवर्जून दाखवावे. धूप दीप आरती करावी. या दिवशी गणपती बाप्पांची त्यांच्या कुटुंबासोबत पूजा केली जाते. तुमच्याकडे गणपती बाप्पांचा त्यांच्या कुटुंबासोबत फोटो असेल तर त्याची तुम्ही पूजा मांडणी करून पूजा करू शकता किंवा अशा पद्धतीने पूजा करून गणपती बाप्पांच्या आरतीसोबत तुम्हाला देवीची आरती आणि महादेवाची आरती देखील या दिवशी आवर्जून करायची आहे. असं केल्याने देखील ही तुम्हाला पूजेचं पूर्ण फळ मिळणार आहे.
अशा रीतीने मनोभावे तुम्ही गणपती बाप्पांची पूजा माघी गणेश जयंतीला आवर्जून करून गणपती बाप्पांचा जन्मदिवस साजरा करावा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे आवर्जून सांगा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत ganpati bappa morya, Mangalmurti Morya.